आज Narayan Rane यांच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे गेले 2 दिवस झाला महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा उत्सव अतिशय दणक्यात असा सुरू झालेला आहे आणि मुंबई आणि आसपासच्या इलाक्यामध्ये त्या दहीहंडी उत्सवाला अनेक नेते अभिनेते त्याला भेट देत असतात. अशातच झालं काय की काल राम कदम यांनी जी एक दहीहंडी आयोजित केली होती त्या दहीहंडीमध्ये Narayan Rane आले. सगळा कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांनी त्यांना गराडा घातला. 5-10 मिनिटं त्यांची आणि पत्रकारांची त्या ठिकाणी म्हणजे आपण एक पत्रकार परिषदच म्हणूया. या पत्रकार परिषदेमध्ये किंवा एक वार्तालाप ज्याला आपण म्हणतो यामध्ये पत्रकाराने राणे यांना थोडेसे असे दहीहंडीचे प्रश्न विचारून झालं की राजकीय प्रश्न विचारायला चालू केला आणि त्यामध्ये पहिला प्रश्न होता आणि अवघड असा प्रश्न होता तो म्हणजे ठाकरे बंधूंचा. ठाकरे बंधू आता एकत्र येत आहेत आणि दहीहंडी उत्सव म्हणजे पालिका निवडणुकापूर्वीची एक प्रकारे शक्ती परीक्षण ते असतं. आता राज आणि उद्धव एकत्र येत आहेत म्हटल्यानंतर भाजपा पुढे कडवं आव्हान उभं राहणार आहे, त्याबद्दल आपलं मत काय असा प्रश्न विचारल्यानंतर राणे यांनी सुरुवातीला तोंड थोडंसं वेडवाकडं केलं आणि त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये हे दोन भाऊ काय आमच्या विरोधात नव्हते काय. आता मुद्दा असा आहे की विधानसभेमध्ये विरोधात जरी असले तर हे दोन भाऊ एकत्र होते कुठं? पण राणे यांचं म्हणणं असं आहे की विधानसभेमध्ये Raj Thackeray हे आमच्या विरोधामध्येच येते, विधानसभा त्यांनी आमच्या विरोधात लढवली, आमचं काय वाकडं झालं. मुद्दा असा आहे मित्रांनो की हे तेच Narayan Rane आहेत की ज्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये एकतर लोकसभेचं आधी तिकीटच भेटत नव्हतं, त्यांचं मंत्रिपद त्याआधी काढून देखील घेण्यात आलं होतं. मात्र लोकसभेचं तिकीट यांना दिलं तरी देखील Narayan Rane यांना स्वतःच्या विजयाचा अजिबात विश्वास नव्हता. त्यांना पराभवाची भीती सतत जाणवत होती. त्यामुळं आणि निकाल सुद्धा आपण जर बघितला ना, इतक्या खटाटोपी करून सुद्धा ते 40-45 हजाराच्या फरकानं निवडून आले आहेत. परंतु त्या पिरियडमध्ये राणे यांना पराभवाची भीती वाटत होती म्हणून त्यांनी शेवटचा उपाय म्हणून काय केलं तर त्यांनी थेट Raj Thackeray यांना आपल्या मतदारसंघामध्ये सभा घ्यायला भाग पाडलं. आता त्यांचे मैत्रीचे वगैरे नातं होतं असं म्हणतात, आपल्याला काय माहित नाहीये. मात्र Raj Thackeray यांनी कणकवलीमध्ये राणे यांच्यासाठी सभा घेतली आणि त्याचा परिणाम स्वरूप थोडंसं लीड त्या मतदारसंघातून त्यांना भेटला आणि ते निवडून आले. पण हे सांगायचं कारण काय आहे, या गोष्टी उकरून काढायची गरज काय आहे? कारण पत्रकारांनी विचारल्यानंतर Narayan Rane यांची Udhav Thackeray यांच्यावर टीका आपण समजू शकतो. Narayan Rane आणि Udhav Thackeray यांचं वैर आपल्याला माहिती आहे, शिवसेना आणि राणे यांच्या देखील वैर आपल्याला माहिती आहे. परंतु 5-6 महिन्यापूर्वी किंवा एक वर्ष सुद्धा अजून झालेलं नाहीये, त्या पिरियडमध्ये ज्या व्यक्तीनं आपली प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मदत केली, ज्या Raj Thackeray यांनी सभा घेतली आणि नाही म्हटलं तरी Raj Thackeray यांच्या सभेचा काहीतरी फरक पडला असेल ना, मात्र त्याची कुठेही जाणीव न ठेवता सतत Raj Thackeray यांच्यावर देखील अलीकडच्या काळामध्ये ते अतिशय टोकदार टीका करतायत. आणि हे विचारल्यानंतर ते म्हणतायत की आमच्या आणि Raj Thackeray यांच्या राजकारणा पलीकडचे संबंध आहेत. आता जर राजकारणाच्या पलीकडचे संबंध जर का असतील तर मग इतकी टोकदार टीका Raj Thackeray यांच्यावर ते कसं काय बरं करतायत? कारण त्यांचं असं म्हणणं आहे की या दोन भावांना विधानसभा निवडणुकीमध्ये काय भेटलं? Raj Thackeray यांच्याकडे तर 0 हा आकडा आहे असं Narayan Rane यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे 0 आमदार आहेत, एकाकडे 20 आमदार आहेत आणि 0 + 20 असं एकत्र केलं तर आम्हाला काय फरक पडणार आहे, कारण आमच्याकडे ओव्हर टोटल 235 आमदार आहेत. आता हे सगळ्यांना माहिती आहे. मात्र राजकारणामध्ये 1 + 1 प्रत्येक वेळी 2च होतं असं नाही, तर 1 आणि 1 मिळून 11 सुद्धा होतात. आणि Narayan Rane इतका राजकारणाचा अनुभव आहे त्यांना हे तर सांगण्याची काही गरजच नाहीये. तरी देखील Udhav Thackeray यांच्यावर टीका करत असताना Raj Thackeray यांची सुद्धा ते सतत लायकी दाखवून देत आहेत. कारण Raj Thackeray यांना असं संबोधणं की तुमची विधानसभेमध्ये 0 आमदार आहेत म्हणजे एक प्रकारे Raj Thackeray यांची राणे हे लायकीच दाखवून देत आहेत ना. आणि आता सुद्धा हे दोन एकत्र आले तर आम्हाला आमचं काहीच वाकडं होणार नाही असं राणे यांचं म्हणणं आहे. आणि त्या उपर ते जाऊन असं म्हणतायत की प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या समोर येता आणि त्यावेळेस मी दिसलो की तुम्हाला ठाकरे बंधू यांच्यावरच प्रश्न विचारावा असा का वाटतो? मी आता वैतागलोय, त्यामुळे इथून पुढे कृपा करून माझ्या समोर येऊन ठाकरे बंधूवर मला प्रश्न विचारायचे नाही असा एक प्रकारे त्यांनी दम देखील दिला. आता जर ठाकरे बंधू यांची ताकद 0 असेल, 0 आणि 20 असेल तर मग त्यांच्यावर प्रश्न विचारल्यानंतर चिडायची काय गरज आहे? शक्ती शून्य अशी माणसं आहेत, लायकी नसलेली अशी माणसं आहेत असं राणे यांना वाटत असेल तर मग त्यांच्यावर प्रश्न विचारल्यानंतर उत्तर द्यायला इतकी भीती नेमकी उडते काय? त्यामुळे मूळ मुद्दा असाच आहे की Udhav Thackeray यांचा थोडासा आपण बाजूला ठेवू, परंतु Raj Thackeray यांनी प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी सभा घेतल्यानंतर सुद्धा Udhav Thackeray यांच्या बरोबरच आता Raj Thackeray यांना देखील ते लपेटायला चालू केलाय. आणि कुठेतरी दिल्लीचा आदेश ते फॉलो करतायत का? कारण मूळतः Udhav Thackeray आणि ठाकरे कुटुंब यांच्यावर सडकून टीका करण्यासाठी म्हणून राणे यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलंय आणि त्यामुळे आता ठाकरे यांच्या जवळ दुसरे ठाकरे जात आहेत, त्यामुळे आता त्यांच्यावरही राणे यांनी अटॅक केलाय. मात्र हा अटॅक करत असताना राणे सातत्याने हे विसरत चाललेले आहेत की ते फक्त 40-42 हजार मतांनी निवडून आलेत आणि त्यासाठी Raj Thackeray यांनी देखील प्रामाणिकपणे सभा घेतली होती. याची जरा सुद्धा राणे यांना त्या दखल सुद्धा घ्यावीशी वाटत नाही किंवा जाण सुद्धा राहिलेली नाही. बाकी राणे यांच्या या ॲटिट्यूडवर तुमचं मत काय? राणे Raj Thackeray यांनी जे काय मदत केली ते कम्प्लिटली विसरले आहेत की तो त्यांचा स्वभाव आहे? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.